नमस्कार, मी आहे Manoj Lakhat आणि आज आपण एक विशेष चर्चा करणार आहे. तर आता मी सध्या पालघर जिल्ह्यामधून डहाणू तालुक्यामध्ये आहे आणि हे आमचे दुकान आहे छोटं मोठं केलेलं आहे. तर एक आमच्या भागात असे आलेले आहेत विषय, थोडासा पाऊस करतो काळे आले. हां, तर आपल्या भागामध्ये म्हणजे आमच्या भागामध्ये इकडे मोडगाव आणि रामशेत इकडे जी प्रार्थनेमध्ये जाणारी जी लोकं आहेत आणि जी प्रार्थनेमध्ये जाणारी ही लोकं आणि जी न जाणारी यांच्यामध्ये थोडंसं वाद निर्माण झालेला आहे. तर शक्यतो हा पूर्ण पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे आणि याच्यामध्ये जी बहुतेक लोकं आहेत ते आता प्रार्थनास्थळे आहेत जिकडे तिकडे आणि तिकडे प्रार्थनेमध्ये बसायला जातात आणि ठीक आहे, तसं काही त्याच्यामध्ये काही वाईट वगैरे ती गुण तर दिसत नाही. आणि ही जे आपले त्यांना आडीबाजी करतात, तर तुमचं कसं मत आहे ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मला तर काय त्याच्यामध्ये काय हे वाईट दृश्य काय दिसत नाही. उलटं ते दारू पिऊन पडत होते, ते आज चांगलं जीवन जगत आहे. तर ही फार मोठी आनंदाची बातमी आहे. कारण की ज्यांच्या घरामध्ये मी अशी स्थिती पाहिलेली होती की म्हणजे त्यांचं एक वेळ म्हणजे काय करावं आणि काय नाही अशी कंडिशन होती ना. आज ते प्रार्थनेमध्ये जाऊन एकदम चांगलं जीवन जगत आहे. काय प्रॉब्लेम तर काय वाटत नाही मला त्याच्यामध्ये. तर ह्याचा जी परंपरा आहे ती त्याचा पण काही एवढं नाही, कारण की त्यांना मी प्रत्यक्ष जाऊन विचारलेलं की तुम्ही म्हणजे तेथे काय तुम्हाला शिक्षण दिलं जातं, तर ते सांगतात की काय नाही, म्हणजे आम्ही फक्त काय जे आता आम्ही बसायला जातो, आम्ही खरे जीवन आम्हाला त्याच्यामध्ये भेटलं येशूमध्ये, असे ते सांगतात. आणि मला त्यांची जी सिस्टम आणि तिथे गेल्यावर मला त्यांची जी वागणूक आवडली ना, फार एक नंबर. तुम्ही जाऊन तर त्यांच्या घरी जाऊन बघा कसं वाटतं ते, एकदम मस्त बोलायला एकदम त्याची म्हणजे पहिल्यासारखं काय त्यांच्यामध्ये राहिलंच नाही. पहिले तंबाखू खाऊन व्याम व्याम कसं तरी राहायची ना, आता ती जाऊन बघतो ना, मस्त वाटते मला आनंद. खरोखर आज मी तिथे गेलो तर त्याच्यामध्ये बदल एवढा दिसला ना की मला तर वाटत नाही काही त्याचा काही इफेक्ट संस्कृतीवर पडला असेल असं. कारण की ती आज जी वाईट गोष्ट होती ते सर्व सोडून आज चांगले जीवन जगत आहेत. खरोखर माझं खूप चांगलं वाटलं आहे. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्कीच कमेंट करून सांगा. मला तर असं वाटतं की आपल्या समाजामध्ये काय आदिवासी ह्या एक आहे, प्रार्थनेत जाणारा किंवा न जाणारा, त्यांची तो जो आहे एकरूप आहे, तो एकरूप राहणारच आहे. कारण की मी तिथे प्रत्यक्ष बघितलेलं आहे, असे जे व्यक्ती आहेत ते खूप छान आणि आपले संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत आहे. आता प्रश्न येत आहे तो संस्कृती. संस्कृती म्हणजे आता पहिले आपली मेन म्हणजे संस्कृती काय, आपल्या संस्कृतीमध्ये बैलगाडी, आता टोपले विणणे किंवा अरे गाड्या जातात. इथे जवळच रोड आहे, त्याच्यामुळे मी थोडासा म्हणजे बंद करत आहे आणि चालू करत आहे, त्याच्यामुळे थोडंसं इकडे तिकडे व्हिडिओ होऊ शकतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर संस्कृती म्हणजे आता उदाहरणार्थ काय, आपले टोपले विणणे, गौरी नाच, तारपा नाच, अशा विविध प्रकारचे नाच आहेत. तर हे सर्व असणार आहे त्याच्यामध्ये, ते तर सर्वच करणार आहेत. तारपा ते नाचतात, तारपा तर नाचतात आणि गौरी पण नाचतात. गौरी हा पण नाच नाचला जातो आणि ढोलक वगैरे सर्व ते जे नाचत असतील ते तर नाचणारच आहे. आणि विशेषतः म्हणजे कसं आता काळानुसार वेळही बदलते आणि जी आता जे पुराणे जे जुनं आहे, आता उदाहरणार्थ धरू टोपली, तर टोपली त्याला विणायला जवळजवळ 5 दिवस किंवा 6 दिवस पण लागतील. आणि आता कसं जमाना कसा आला, एक बटन दाबलं की तिकडे घमेला तयार, अशी एक सिस्टम आली. तर ती थोडं थोडं हे बदल होऊ शकतो, पण जी आपली जी जात आहे ती बदलणार नाही. भले तो आता इथून गेला लंडनला किंवा इथून गेला बाहेर देशला, पण तर आदिवासी तर आदिवासीच राहील. तर ही एक हे लोकांना समजवायचे की आपली जात ही बदलणार नाही आहे, किंवा तो प्रार्थनेमध्ये जाईल किंवा घरी राहील तरी पण तो आदिवासीच राहणार आहे. तर मी त्यांना विचारलं होतं की तुम्ही ह्याच्यामध्ये बसायला जाता तर तुमचे काही जाती म्हणजे तुम्हाला धर्म वगैरे स्वीकारायला लावतात काही? तर ते सांगतात नाही, आम्हाला खाली बायबलचं शिक्षण दिले जाते आणि खऱ्या देवाची ओळख दिली जाते. तर असं आहे ते जीवन. तर मला तर वाटतं ह्यांना विरोध करून मारामारी करण्यापेक्षा एक समाधान आणि जात असेल जाऊ दे ते, कारण की संस्कृती आणि त्याच्यात आपली जी जात जपण्याचा मार्ग आहे तो तर त्यांना पण तेवढंच जरुरी आहे. आपण त्याची चिंता नाही करायची, ते पण त्याची स्वतःची चिंता करत आहेत. कारण मी हे परत बरेच दिवस मी ह्याच्यावरती रिसर्च केलेला आहे ना, त्यांच्याबरोबर बसलेला आहे, ते म्हणून मला समजलं आहे. ह्याच्या व्हिडिओमध्ये काही चुका झाल्या असतील काही क्षमा करून घ्या आणि म्हणजे मला क्षमा करा, काही तोंडातून काही वाईट शब्द काढला असेल तर. आणि मला तर वाटतं की आपण हे प्रार्थनेला जात असतील तर जाऊ द्या, कारण की ते संस्कृत म्हणजे जे आहे ते जपत आहे व्यवस्थित जात आपली, आणि जात ही बदलायची नाही आहे. आणि तसं धरलं तर आपल्या सरकारला काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याला जे पूजा करायची ते करू द्या, काही नाही. प्रॉब्लेम आहे तो आपले माणसांना, जे जे गरीब माणसं सुधरत आहेत ना त्यांच्यावर म्हणजे तरक्की करत आहेत, हे आपल्या खेडोपाड्यात जे मोठे आहेत ना त्यांना ती खुपते म्हणजे जलन होते, तर ते एक त्यांना कमी दाबण्यासाठी एक प्लॅन आखतात. तर हे जरा समजून घ्या की जे प्रार्थनेमध्ये येतात ना ते वाईट नाही आहेत, ते चांगला मार्ग त्यांनी धरलेला आहे, ताडी दारूपासून मुक्त झालेले आहेत आणि आज चांगलं जीवन जगत आहे.
तर त्यांच्या मागाला लागू नका आणि आज ते चांगले जीवन जगत आहेत तर जगू द्या, नाहीतर त्यांची परत जर ते प्रार्थना सोडतील तर त्यांची परत बिकट परिस्थिती होईल. ते कुठे तिकडे आपल्या भागात माहिती ना, लेडीज पण दारू पितात, जेंट्स पण पितात. म्हणजे तिकडे आई कुठे गेलेली असते प्यायला, बाबाच कुठे गेला प्यायला असतो आणि मुले तिकडे जेवण पण टायमाला बनवत नसेल. अशी जर सुधारणा होत असेल तर तुम्हाला काय प्रॉब्लेम येतो? म्हणून मी ते सांगतो की प्रार्थनेमध्ये आज जाऊन आज दोन म्हणजे चांगले जगत आहे तर जगू दे ना. त्याचा इफेक्ट म्हणजे जी खालची म्हणजे एकदम अशिक्षित पिढी आहे त्याच्यावर फार मोठा परिणाम पडतो. तर ते प्रार्थनेमध्ये तिथे जात धर्म वगैरे काही बदलत नाही आहे. एक बायबलचे शिक्षण दिले जाते. ह्याचा मी एक रिसर्च केलेला आहे, ते तुमच्यासमोर मांडवण्याचा प्रयत्न. बाकी तुमचं कसं मत आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ मनाला ठेच पोहोचला असेल तर क्षमा असावी. चला, बाय बाय.